नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं स्वागत करतो. भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडून तसेच महायुतीकडून सातारा लोकसभेच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा केली गेली नाहीये. या पार्श्वभूमीवरती दोन याद्या प्रसारित झाल्यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची माढासाठीची उमेदवारी निश्चित करण्यात आली, ती जाहीर करण्यात आली. दरम्यान सातारा लोकसभेची जी नाव निश्चिती आहे ती अद्याप केली नसल्यामुळं छत्रपतींना या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाला स्थान देणं गरजेचं असताना ते दिलं का गेलं नाहीये याबद्दल संतप्त भावना उमटू लागलेल्या आहेत.
महाराजांना जर डावललं त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या मतदारसंघावर भाजपला.
हेच आमचं ब्रीदवाक्य आहे आणि आम्ही आजच काहीतरी निर्णय घेऊन आमची रणनीती आखू. कोणत्याही पक्षाशी काही घेणे देणे नाही, जिथे महाराज चालतील तिथे आमची
असू दे असं मानत असतोय, पण जर पक्षाचं लेबल घेऊन महाराजांना जर डावललं जातंय.
हा एक लाख मावळे राजप्रतिष्ठानचे मावळे आहेत, या सगळ्यांच्या वतीने मी शंभर टक्के सांगू इच्छितो की महाराजांना तिकीट मिळालंच पाहिजे.
अठरा पगड जातींनी आणि याच्या पुढं एकच महाराष्ट्रात आवाज असेल, आपकी बार महाराष्ट्रातून हद्दपार
करायचे. म्हणूनच आम्ही आज सगळ्यांनी ठरवलंय की आम्हीच तिकीट महाराजांचा आज अपक्ष म्हणून कोणाला काय करायचे करू द्या. एक
छत्रपती उदयन महाराज.
मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र जमत या गोष्टीचा निषेध केलेला आहे. सातारा लोकसभेच्या निवडणुकांचा धुरळा उडत असताना छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पक्षामध्ये नेमकं आजपर्यंत केलेलं योगदान, आत्तापर्यंतच्या त्यांच्या एकूणच सगळ्या घटना घडामोडींमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांना कायमच सोबत घेण्यात आलेलं आहे. मात्र त्यांचं नाव अद्याप देखील का घेतलं गेलं नाही हाच खऱ्या अर्थानं सर्वांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. एका बाजूला भाजपच्या कोणत्याही वरिष्ठांनी या संदर्भात बोलणं टाळलेलं आहे. येत्या काळामध्ये नेमकं या संदर्भात काय होणार, उदयनराजे भोसलेंची भूमिका ही तितकीच महत्त्वाची असणार आहे. मात्र सध्या दबावाचं राजकारण सुरू आहे का, उदयनराजेंना डावलणं देशभरामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये महागात पडणार का, हा खरा तर प्रश्न उपस्थित झाला आहे. सध्या मराठा क्रांती मोर्चा समन्वयक असतील, तमाम उदयनराजे प्रेमी असतील, यांनी आपली मतं परखडपणाने नोंदवली आहेत. क्रमामध्ये मी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील रणदिवेसह गुरु तुमची तराजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya.